इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना आज प्रशांत कोरडकर नावाच्या व्यक्तीने फोन केला आणि धमकी दिली की तुम्ही चुकीचा इतिहास सांगताय ब्राह्मण शासित राज्यामध्ये तुम्ही राहता शासनचा राज्याचे मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत त्यामुळे जास्त बोलायचं नाही असं म्हणून त्यांना शिवीगाळ करत धमकी दिलेली आहे आणि प्रशांत कोरडकर हे नागपूरमधील व्यक्ती असल्याचं समोर आले आत्ताच ती बातमी पाहतो तुम्ही इंद्रजीत सावंतांना एक इतिहासकार म्हणजे ज्यांच्याबद्दल ऑथेंटिसिटी असणार एक व्यक्तिमत्व बघतोय की ज्यांच्या अभ्यासाला इतिहासाचा प्रचंड गाढा अभ्यासक असलेले इंद्रजीत सावंत आहेत त्यांच्या मतांना एक जबरदस्त ताकद आहे अशा वेळेला अशा पद्धतीची धमकी देणं आता ते म्हणतात मी दिलीच नाही आहे माझं नाव कोणीतरी सांगितलंय पण तरी सुद्धा नाव कोणी साहित्य कुणा केलं ह्याच्यापेक्षा इंद्रजीत सावंतांना धमकी येते सामान्य गोष्ट नाही बरं महाराष्ट्रात एका इतिहासकारावर जो धमकी येत असेल तर माननीय गृहमंत्री आणि देशात राज्याचे मुख्यमंत्री यांनी कठोर पावलं उचलली पाहिजे तेवढंच म्हणाले तपास करतोय फोन कॉलचा एवढं ते मी ऐकलंय ना माझं पण कठोर कारवाई केली पाहिजे बाकी जातीपातीत मी नाही जाते ते पेशवाई बिशवाई त्यांना बोलू ते काय करायचं ते राज्याचा कारभार चांगला करा कळलं कर का तो जास्त महत्वाचा आहे छत्रपतींचं नाव घेता मला वाटतं काल माननीय तारा भावळकरांनी त्यांच्या भाषेत जे काही सुनावलं आहे ना ते अंजन नाही बरं का ते अंजन आहे म्हणून त्यांना एक वाक्य बोलावं वा लागलं त्या व्यासपीठावर तुम्ही पण राज्य करता राज्य बोलणार त्यांना कसं रोखणार तुम्ही तुम्ही त्यांच्यात जाऊन ढवळ्यावळं करता त्या त्यांनी जे काय मांडले ते साहित्याला अनुसरून मांडणे ते साहित्यिक हा सुद्धा या समाजाचा घटक आहे त्याची साहित्य निर्मिती सुद्धा या राजकीय सामाजिक आर्थिक ज्या काही चळवळी असतात जे काही घट घडत असतो त्यातून निर्मिती होते निवळ आकाशीच्या चंद्र नाही पाहते कळलं का त्यातूनच ती ऊर्जा येते आणि कविता लिहित असतात किंवा लेख लिहित असतात म्हणून शोधण्यास अधिक सांगणे नलगे एवढं मला वाटतं त्या कोंकोण धमकी धमकीणारी व्यक्ती म्हणते की बाजीप्रभू देशपांडे दे ब्राह्मण होते बाजीप्रभू देशपांडे नसते तर काय झालं असतं शिवाजी महाराज बोलून गेले होते जे कोणी म्हणता येत ना त्यांच्या पहिले जीभ हसडली पाहिजे त्याची एकेकाची या आमचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांनी या देशात मी परवा सुद्धा म्हणाले या देशात स्वराज्य देशा हा शब्द जिजाऊन आणला तो त्याची अंमलबजावणी करणारा एकमेव राजा त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज ते स्वराज्य निर्माण करताना स्वराज्यासाठी समर्पित भावनेनं प्रसंगी प्राण अर्पण करणारे कोण असतील ते मावळे जात पात पंत धर्म न पाहता अगदी धर्म सुद्धा आरबार प्रमुख कोण होता इब्राहिम होता ना त्यामुळे धर्मही नाही पाहिला ना। जो स्वराज्यासाठी उभा राहील तो माझा आणि हा जो पट स्वराज्य निर्माण केला इथे वरती तुम्ही आजही पा गडकिल्ले शाबूत आहेत कारण लढले नाहीत बरं का तिथं एक नव्हते राजे सगळे त्यांनी स्वराज्याची कल्पना नाही पाहिली पराक्रमी तिथे होते ना राणा प्रताप सिंगासारखा पराक्रमी रा... होता राजा होता पण तरी सुद्धा स्वराज्य ही कल्पनाच नव्हती स्वराज्य ही कल्पना तिथे आणली म्हणून मला असं वाटतं हात जोडतो बाबा रे आधीच महाराष्ट्र जातीपातीत तो प्रत जाती चाललंय तो आरक्षणावर तुटतोय तो जाती भेदांना तुटतोय म्हणून आमची शिवसेना कशी श्रेष्ठ आहे हा शब्द वापरतो बरं पुर जाणीवपूर्वक वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना निर्माण करताना दिलेला विचार पहा तुम्ही ब्राह्मण ब्राह्मणेतर मराठा मराठेतर शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी उच्च नीच दलित दलितेतर घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य सारे भेदगाडा आणि मराठी माणसं सा एकूण सांगितलं त्या मराठी माणसाला विद्यमान राज्यकर्त्यांनी जातीपातीत तुम टाकलं म्हणून जे असे कोण बोलतात ना त्यांची जीवच हासळली पाहिजे ती महाराष्ट्राला एक कलंकित करणारी माणसं आहेत जातीपातीच्या वर जाऊन भाजी प्रभू देशपांडेचा पराक्रम माझा राजा पोचले तर मी ऐकलेत तोफानचे आवाज ऐकल्याशिवाय प्राण अर्पण करणे कारण जाऊन खिंड बघून या मग कळेल काय ते आणि मग नुसतं इथे एसी मध्ये जाऊन वाख्यानंद हात जोडतो अशा लोकांनी निदान आपली जीवा आवरवी नाहीतर समाजाने अशा लोकांची जीवा हसडावी निदान या विषयावर तरी जातीपातीत नका दुबंगू ज्याने स्वराज्यासाठी प्राण अर्पण केला त्याची जात सांगता होता जीवा म्हणून वाचला शिवा तो जीव महाला कोण होता मग कळेल तुम्हाला रॅलीचे आयोजन करण्यात आले जागतिक महिला ही रॅली जी आहे ती भारत जोडो यात्रेप्रमाणे सर्व पक्षांना आम्ही सदभावनाच्या भावने एकत्र बोलण्याचा प्रयत्न करतोय शिवाय काही सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा विविध क्षेत्रामध्ये काम करणार बोलवतोय असं म्हटलेलं आहे महाविकास आघाडीचे काही नेते या सद्भावना रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत कारण त्याच्याबद्दल निमंत्रण त्यांनी दिले मसाजबद्दल आदरणीय उद्धवजी फारच एकदम दुःखी आहेत प्रचंड दुःखी आहेत तिथं जाताना सुद्धा मनात विचारतो तिथ सुद्धा पुन्हा जात पाहिली जाते सुद्धा दोन जातीचे वर्ग उभे राहिले जिल्हा राहिला बाजूला त्याचा मृत्यू राहिला बाजूला तिकडं तो सूर्यवंशी हत्या आहे त्याचा मृत्यू राहिला तुम्ही जात पाहता आता दोन मिनिटापूर्वी तुम्ही पाहिला बोललात हे हे दुःख आहे आमचं म्हणून तिथंही आम्ही जाणार जाणार आहोत नक्की जाणार आज नव्या पण हे जे जे सुरू आहे ना ते वेदना देणार आहे आणि मग ते वेदना नाही त्यांना न्याय देणं जास्त महत्त्वाचं आहे ते राहिलं बाजूला तर परवडे राजीनामे आरोप होत आहे तो कोर्ट शिक्षा देत आहे राहुल गांधींचा राजीनामा काढून टाकला राजीनामा इथं पूर्वी काढलेत की आता का नाही काढत कोर्टामध्ये <imitation> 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 वाद पाहता अगदी दोन तीन दिवस त्या चोवीस तासात काढलं पाहिजे ते भ्रष्ट बसलेत विधानसभेचे अध्यक्ष काय त्यांच्याकडनं अपेक्षा करता तुम्ही लोकशाहीच्याच मुळावर आलेली माणसं येत न्याय व्यवस्थेच्या मुळावर आलेली माणसं येते महाराष्ट्राच्या प्रगतीच्या मुळावर आलेली माणसं येते महाराष्ट्राला जातीपाती दुबंगणारी माणसं येते महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करणारी माणसं आहेत आज वा महाराष्ट्राची देशात चेष्टा होते याची लाजही न बाळगणारी माणसं आहेत अखंड भ्रष्टाचार त्यामुळे महाराष्ट्रतील आता फार गंभीरपणे याची दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं पुण्यात पदाधिकाऱ्यानं शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यानं शहराध्यक्ष नाना म्हणगेर यांनी एक आरोप केलाय की माझ्याकडे मला शहराध्यक्ष बनवण्यासाठी पंचवीस लाखांची मागणी झालेली होती आणि त्यावेळेला मी पाच लाखांचा चेक सुद्धा दिलेला होता बाळराजी त्यांच्या सहकार्यांना कोणी मागणी केली होती हे असं आता कुठंतरी शोधून शोधून काढता काय तो कुठे त्याला शोधा आधी पहिला म्हणजे तुम्ही मातोशीवर आरोप करून मोठं वड्याचा प्रयत्न करू का बरं मातोशी मातोशी आहे ती रायगड आहे आमचा तिनं घडवली माणसं त्या भानगिरीला कुत्रं विचारत नव्हते एवढं लक्षात ठेवा मी होतो संपर्कमुख त्याला नगरपालिकेला उभं राहिल तर फॅफ्या झाली त्याच्या घाबरड आता चार पैसे गाठीशी आले ते कुठला ते पहिले सांग म्हणावं ते कुठं ते सांग ना अहो बुथवरचं घाबर मी बूथवर उभा राहिलो त्याच्या तो काय सांगतो त्या हरणावळ काल बोलले तर त्या हरणावळला पण विचारा मी मा मी होतो समर्व तेव्हा माझ्या कारकिर्दी निवडून आले नगरसेवक आहेत सगळे त्यामुळे मला पुढे माहिती आहे मी बोलत नाही आहे ज्यांना स्वतःला एक नगरसेवक निवडून आणण्याची क्षमता नाही अशी माणसं आरोप करतात स्वतः निवडून आणण्याची क्षमता नाही आयुष्यात निवडणूक न लढवलेली माणसं आहेत ती बरं का इतकी कृतज्ञ माणसं आजवर वर पाहिली नाही माझी तिशी कृतज्ञांची टोळी ती कृतज्ञांची लुटारूंची लाचारांची टोळी आहे त्या लाचारांना असं सारखं दाखवावं लागतं की आम्ही आहोत